महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळाले असा आरोप करणाऱ्या महाविकास आघाडीच्या डोळ्यात अंजन घालणारी ही बातमी आहे. दैनिक लोकमतनी आजच एक बातमी दिली आहे. त्यात उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी mahayuti च्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात राज्यात किती गुंतवणूक आली याची आकडेवारी प्रसिद्ध केली. त्यानुसार एकट्या मराठवाड्यात सुमारे पासष्ट हजार कोटींची गुंतवणूक आलेली आहे. त्यात सगळ्यात मोठा प्रकल्प आहे तो म्हणजे किर्लोस्कर टोयोटा या कंपनीचा. या प्रकल्पाचे डिटेल्स आता बाहेर येत आहेत. टोयोटा किर्लोस्कर कंपनीचा इलेक्ट्रिक आणि हायब्रिड मोटर बनवण्याचा प्रकल्प संभाजीनगरात साकारला जात असून त्यासाठी लागणारी सुमारे सातशे एकवीस एकरची जमीन कंपनीला हस्तांतरित सुद्धा झाली. आणखीन सुमारे शंभर एकर जमीन लवकरच हस्तांतरित केली जाईल. हा प्रकल्प म्हणजे फक्त मराठवाड्यासाठीच नाही तर महाराष्ट्रासाठी गेम चेंजर ठरणार आहे. आणि हा प्रकल्प छत्रपती संभाजीनगरातच यावा यासाठी जसे राज्य आणि केंद्र सरकारने प्रयत्न केले तसंच स्थानिक तरुण उद्योजकांची भूमिका सुद्धा यात महत्त्वाची ठरली आहे. आपल्या शहरावरती प्रेम करणाऱ्या तरुण होतकरू व्यावसायिकांनी हा प्रकल्प अक्षरशः छत्रपती संभाजीनगरात कसा खेचून आणला त्याची ही कहाणी. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे तेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेऱ्यामागे आहे मनोज मांडवकर. छत्रपती संभाजीनगरात एक भव्य प्रकल्प येतोय, त्यामुळे फक्त मराठवाड्यातल्याच नाही तर राज्यातल्या सगळ्याच युवकांना चांगला रोजगार मिळणार आहे. तब्बल तेवीस हजार कोटींचा हा प्रकल्प असून इथे किर्लोस्कर टोयोटा कंपनीला वर्षाला इथे दोन लाख मोटारी बनवणार आहे. या मोटारी एक्सपोर्ट सुद्धा होणार आहेत आणि हा प्रकल्प खेचून आणला आहे तो शहरातल्या तरुण उद्योजकांनी. त्याला जोड दिली आहे devendra fadnavis, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड आणि राज्यातले मंत्री अतुल सावे यांनी. आणि ही सगळी सांगड जोडून आणली आहे ती निर्लेपकार राम भोगले यांनी. स्वतः राम भोगले यांनीच ही माहिती अॅनालायझर या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितलेली आहे. जर सरकार उद्योगस्नेही असेल तर काय काय घडून येऊ शकतं त्याचा हा उत्तम नमुना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा प्रकल्प ज्यांच्या प्रयत्नांमुळे शहरात आलाय त्यांनी नामानिराळ राहून कोणतंही श्रेय घ्यायचं नाही अशी भूमिका घेतली आहे. किर्लोस्कर टोयोटा हा एकमेव प्रकल्प नाहीये. एथर या इलेक्ट्रिक बाईक बनवणाऱ्या कंपनीचा प्रकल्प सुद्धा छत्रपती संभाजीनगरात येतोय. त्यासाठीही शहरातल्या तरुण उद्योजकांनी बंगलोरला जाऊन कंपनीच्या तरुण मालकांशी चर्चा करून त्यांनी हा प्रकल्प शहरात उभारण्याची विनंती केली आहे. तैवानची गिगोरो नावाची कंपनी इलेक्ट्रिक वाहनांना लागणाऱ्या बॅटऱ्यांची निर्मिती तर करणारच आहे, पण पुढच्याच वर्षी त्यांची दुचाकी वाहनं सुद्धा बाजारात विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत. आणि हे सगळं घडलंय ते फक्त गेल्या अडीच वर्षात. त्यामुळे राज्यातली गुंतवणूक शेजारच्या राज्यात किंवा गुजरातेत जाते ही विरोधकांची ओरड आता खोटी ठरणार आहे. बरं, हे प्रकल्प फक्त कागदावरच नाहीयेत, या प्रकल्पांसाठी जमिनी सुद्धा देण्यात आल्या आहेत. आता किर्लोस्कर टोयोटाचंच उदाहरण घ्या. एवढा मोठा प्रकल्प शहरात येणार हे निश्चित झालंय.
कंपनीला सातशे एकवीस एकर जमीन देण्यात आली आहे हे मी आधीच सांगितलंय. टोयोटा कंपनीचं शिष्टमंडळ किंवा कंपनीचे विविध विभागाचे अधिकारी हे जवळपास दीड वर्ष छत्रपती संभाजीनगरात येत होते. त्यांनी तिथल्या शाळा, रुग्णालय, हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, कनेक्टिव्हिटी, सामाजिक वातावरण, कायदा आणि सुव्यवस्था यांचा सखोल अभ्यास केल्यानंतरच या प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवलाय. आता कंपनीला जमीन दिल्यानंतर बिडकीन एम I D C किंवा ॲरिक पट्ट्यात ही जमीन दिली गेल्यामुळे या कंपनीला लागणाऱ्या सुट्टे भाग निर्मिती कंपन्याही या पट्ट्यात जमिनी विकत घेत आहेत. जवळपास सतरा कंपन्यांनी या जमिनी विकत घेतल्या आहेत. या कंपन्यांची वार्षिक उलाढाल ही तीन हजार ते बारा हजार कोटींपर्यंत आहे. छत्रपती संभाजीनगरच्याच व्हेरॉक इंजिनिअरिंग आणि एन्ड्युरन्स या कंपन्याही किर्लोस्कर टोयोटा या कंपनीला दिल्या गेलेल्या जागेच्या शेजारीच जमिनी विकत घेत आहेत. जे एस डब्ल्यू या समूहाने सुद्धा जमीन विकत घेतली असून हा उद्योग सुद्धा दोन वर्षात आपल्या इलेक्ट्रिक दुचाक्या बाजारपेठेत उतरवणार आहे. या सगळ्यांचा परिपाक म्हणजे मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावरती रोजगार निर्मिती तर होणारच आहे, पण राज्याच्या एकूण उत्पादनात सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. हे सगळे प्रकल्प आले ते चांगल्या पायाभूत सुविधा असल्यामुळेच. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर तसंही आधीपासूनच औद्योगिक शहर म्हणून ओळखलं जात होतं. या शहराला समृद्धी महामार्गाद्वारे थेट मुंबई नागपूरशी जोडण्यात आलंय. आता पुढच्या पाच वर्षात समृद्धी महामार्ग हा भिवंडीपासून पालघरच्या वाढवण बंदरापर्यंत सुद्धा कनेक्ट केला जाणार आहे. त्यामुळे सागरी वाहतुकीच्या माध्यमातून एक्सपोर्ट सुद्धा वाढवता येईल. शिवाय छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळाच्या विस्तारीकरणाचं काम सुद्धा केंद्र सरकारनं हातात घेतलंय. जमिनीचे अधिग्रहण झालंय, त्यामुळे इथे मोठे कार्गो विमानं सुद्धा उतरणार आहेत. या सगळ्याचा फायदा संभाजीनगरातल्या उद्योगांना मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल, एका प्रकल्पाला जमीन दिल्यानं मराठवाड्यात सोन्याचा धूर कसा निघणार? ज्यांना छत्रपती संभाजीनगर किंवा मराठवाड्याचा थोडाफार अभ्यास आहे त्यांना ही बाब मी काय सांगतोय ती नक्की समजेल. ऐंशीच्या दशकात संभाजीनगरात म्हणजे तेव्हाच्या औरंगाबाद शहरात बजाज ऑटोनं अठराशे कोटींची गुंतवणूक केली होती. कालांतरानं त्यांनी या प्रकल्पात आणखी तीन हजार कोटींची गुंतवणूक करून प्रकल्पाचा विस्तार केला. एक दुचाकी निर्मिती कारखान्याला सुटे भाग पुरवणाऱ्या अनेक कंपन्या वाळूंच्या भागात उभ्या राहिल्या, तर त्यामुळे लघु उद्योगांची भरभराट तर झालीच, पण नवीन उद्योजक सुद्धा निर्माण झाले. आजही, होय अगदी आजही दिवाळीच्या आधी बजाजचा बोनस झाला की शहरातल्या व्यापारी वर्गात आनंदाची लाट पसरते, बाजारपेठा गजबजून जातात. त्यामुळे बजाजचा बोनस कधी होणार अशी चर्चा आजही दिवाळीच्या आधी शहरात ऐकायला मिळते. जर ऐंशीच्या दशकातल्या बजाजमुळे संभाजीनगर एवढं मोठं पसरलं असेल तर Kirloskar Toyota, Ather, Gigoro, J S W यांचे प्रकल्प आल्यावरती काय होईल याचा अंदाज तुम्ही आत्ताच बांधा. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे प्रकल्प येण्यासाठी फक्त mahayuti सरकारच जबाबदार आहे. हे सगळं घडलं ते फक्त अडीच वर्षाच्या काळात, कारण केंद्रातही भाजपचं सरकार होतं आणि राज्यात सुद्धा. त्यामुळे प्रकल्पांसाठी लागणाऱ्या परवानग्या असोत किंवा पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी लागणारा पैसा असो, कुठेही कमतरता नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इच्छाशक्ती.
इथल्या स्थानिक राजकारण्यांनी श्रेयासाठी मारामारी केली नाही. युवा उद्योजकांनीही निस्वार्थीपणे फक्त शहराचं नाव मोठं व्हावं या उद्देशानं प्रामाणिकपणे प्रयत्न केले, हे त्याचं फलित आहे. जाता जाता तुम्हाला आणखी एक बातमी देतो. आता इतके सगळे प्रकल्प येणार म्हटल्यावरती देश विदेशातून अधिकारी वर्ग येणार, उद्योजक येणार, त्यांना आवश्यक असणारी पंचतारांकित हॉटेलंसुद्धा आता या शहरामध्ये आहेत का? तर हो, शहरात अनेक पंचतारांकित हॉटेल्स तर आहेत, पण केम्ब्रिज चौकात एक मोठा हॉटेल समूह दीडशे रूम्सचं मोठं आलिशान लक्झरी हॉटेल उभारतोय. याशिवाय शहरातल्या हॉटेल्सनीही आपला विस्तार कार्यक्रम हातात घेतलाय. आहे की नाही चांगली बातमी? याचा फायदा कोणाला होणार? तर परिसरातल्या शेतकऱ्यांना आणि कुक्कुटपालन, शेळी मेंढी पालन करणाऱ्या व्यावसायिकांना. इतरही अनेक फायदे असतात जे आत्ता सांगून तुमचा वेळ घेणार नाही, पण अशा प्रकारचा विकास घडवण्यासाठी लागणारी मानसिकता असलेले नेते जर सत्तेत असले तरच राज्याचा विकास होतो, एवढंच सांगावंसं वाटतं. आणि हाच विचार घेऊन तुम्ही उद्या मतदान करावं अशी अपेक्षा आहे. मतदान करताना राज्याचा विकास नेमकं कोण करू शकतं याचा विचार करा आणि मगच मतदान करा. अफवांवरती आणि जाहिरातबाजींवरती विश्वास ठेवू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आपलं मतसुद्धा कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.